डिसेंबर संपायच्या आधी करायलाच हव्या अशा ह्या पाच महत्त्वाच्या गोष्टी. नमस्कार सर्वांना, श्री swami samarth. दोन हजार पंचवीस हे वर्ष आता संपत आले आहे आणि दोन हजार सव्वीस ह्या नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. त्याआधी तुम्हाला ही महत्त्वपूर्ण कामे करायची आहेत. तर चला बघूयात. एक, घरातील अडगळ पूर्णपणे काढा. डिसेंबर म्हणजे फक्त वर्षाची शेवटची तारीख नाही, तर ती एक नवीन सुरुवात आहे. ज्या घरात तुटकी, जुनी, धूळखात पडलेली वस्तू असते, तिथे सकारात्मक ऊर्जा अडकते. वास्तुशास्त्र आणि अध्यात्म सांगते, जुनं निघाल्यावरच नवीनला जागा मिळते. म्हणून कपाट, किचन, स्टोअर रूम, बाथरूम सगळीकडे एकदा नजर फिरवा. जे गेल्या वर्षभरात तुम्ही एकदाही वापरलं नाही, ते वर्षाच्या आत घरातून बाहेर काढा. दोन, आर्थिक साफसफाई. पैसे जिथे अडकले आहेत ते मोकळे करा. वर्ष संपण्याच्या आधी सगळे छोटे मोठे हिशोब, जुने हिशोब बंद करा. चुकीची सदस्यत्व, बिनकामाचे बिल, न वापरणारी ॲप्स सगळं थांबवा. यामुळे नवीन वर्ष आर्थिकदृष्ट्या हलकं आणि स्पष्ट दिसेल. संपत्तीचा प्रवाह तिथेच जातो जिथे जागा असते. तीन, घराची स्वच्छता. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात घर एकदा स्वच्छ करा. किचनचे कपाट, ओव्हन, फ्रीज, स्टोव्ह, बाथरूमचे टाईल्स. जुन्या धुळीत प्रगतीही अडकते असं म्हणतात. स्वच्छता झाल्यावर घरात दिवा, फुलबत्ती, ऊर्जादायक सुगंध लावा. जेव्हा घर चमकू लागतं तेव्हा मनही आपोआप नव्या वर्षासाठी तयार होतं. चार, मनाची अडगळ काढा. भावनिक डिटॉक्स हे सर्वात महत्त्वाचं. काही जुन्या गोष्टींना, दुःखांना, रागांना धरून ठेवण्याची गरज नसते. वर्ष संपतंय हे मनाला सांगण्याची वेळ आहे. जुनं विसरलं की नवीन जीवन सुरू होतं. एक कागद घ्या. ज्या गोष्टी तुम्हाला मागे खेचल्या त्या लिहा आणि त्या सोडवण्याचा मनाशी निर्णय घ्या. ही प्रक्रिया मन हलकं करते. पाच, नवीन वर्षासाठी स्पष्ट उद्दिष्ट, लक्ष ठरवल्याशिवाय वर्ष बदलत नाही. जीवनात काय हवं आहे? आरोग्य, पैसा, कामात प्रगती, संबंध, मनशांती हे ठरवा. पुढच्या वर्षात कशाला प्राधान्य द्यायचं आहे? कुठल्या वाईट सवयी सोडायच्या आहेत? काय नवीन शिकायचं, करायचं? धाडसाने लिहा. लिहिलेली उद्दिष्टे जास्त पक्की होतात. तुम्हा सर्वांना हे नवीन वर्ष सुखसमाधानाचे, आरोग्यदायी जावो हीच सदिच्छा. श्री swami samarth.